उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये एनडीएची सर्वच्या सर्व मतं मिळाली, पण बघा युपीएची पंधरा मतं फुटली. वोट चोर कोण? तुम्हाला खासदार तुमचे सांभाळता येत नाहीत, माणसं तुमची सांभाळता येत नाहीत, पंधरा पंधरा मतं तुमची फुटतात. हे तुम्ही आमच्यावर आरोप करण्यापेक्षा तुमची अवस्था काय आहे ते बघा. माणसं तुमच्या बरोबर राहायला तयार नाही, कारण तुम्ही लोकांना काही देऊ शकत नाही, लोकांची कामं तुम्ही काही करू शकत नाही. आता नेतृत्व जे देशाचं आहे ते फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त नेतृत्व जर आज पाहायचं असेल तर मोदी साहेबांसारखं नेतृत्व झालेलं नाही आणि होणे नाही मित्र हो, ते मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. भाषण तुमचा व्यासपीठावर ऐकण्याचा बहुधा माझा पहिलाच प्रसंग आहे, पहिलाच प्रसंग आहे. तुम्ही नांदेडला शेतकरी संघटनेचे नेते म्हणून यायचे आणि आमच्या विरोधात चिकार बोलून जायचे, पण आमचे ते मित्र आहेत. आता मित्र आता झाले, तेव्हा नव्हते ना, लोक म्हणजे मॅच फिक्सिंग तेव्हाच केली होती काय, पण पाशाभाईंशी आमची मॅच फिक्सिंग कधी झाली नाही. एक तत्वाला बांधलेला नेता आहे हा, ते मान्य करावं लागेल. पाशाभाई तत्वाला बांधलेले नेते आहेत, कधी त्यांनी चुकीचं विधान केलेलं नाही. शेतकऱ्यासाठी लढणारा नेता आहे. त्यांचं भाषण ऐकण्यासारखं तर आहेच, पण त्याची ऍक्टिंग पाहण्यासारखी आहे.